नमस्कार प्रेक्षकांनो, Halad Rusli Kunku Hasलं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इथे आता हॉस्पिटलमध्ये कृष्णाला ॲडमिट केलेलं असतं, तिच्यावरती ट्रीटमेंट सुरू केलेली असते. पण डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की कृष्णाची कंडिशन खूपच जास्त क्रिटिकल आहे. तेव्हा प्रेक्षकांनो, त्याच्यामध्ये बाळजाबाईने सुद्धा कृष्णाचा जीव घेण्याचा प्रयत्न केलेला असतो, कारण बाळजाने इथे आता ऑक्सिजनचा जो पाईप असतो त्याच्यावरती पाय देऊन ती उभी राहिलेली असते आणि त्यामुळे कृष्णाला श्वास घ्यायला त्रास होतो. ही गोष्ट दुष्यंतला सहन होत नाही. तो पूर्णपणे कोलमडून पडलेला असतो आणि तो हॉस्पिटलमधून बाहेर पडतो. आणि प्रेक्षकांनो, आढळरावला समजलेलं असतं की इथे बाळजाने कृष्णाचा जीव घेण्याचा प्रयत्न केलाय. तेव्हा आढळराव इथे आता बाळजाबाईचा गळा पकडतो आणि तिला म्हणत असतो, काय गं ये बाळजा, तुझी एवढी हिंमत, तू कृष्णाचा जीव घेण्याचा प्रयत्न केलास, तू त्या ऑक्सिजनच्या पाईपवरती पाय देऊन उभी होतीस, ही गोष्ट मला माहिती नाही असं वाटलं का तुला? तेव्हा इथे डॉक्टर आता कृष्णाला बरं करण्यासाठी धडपड करत असतात, प्रयत्न करत असतात. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे कृष्णाला आता बरं वाटावं म्हणून दुष्यंत मंदिरामध्ये जायला निघालेला असतो. तो म्हणतो, नाही नाही कृष्णा, तू मला सोडून कुठेही जाऊ शकत नाही, मी तुला बरं करेन, तुला माझ्याबरोबर आयुष्यभर राहायचं आहे ना, मला तुझ्याबरोबर आयुष्यभर राहायचं आहे आणि त्यासाठी मी वाटेल ते करायला तयार आहे. मी इथे गावामध्ये जेवढे मंदिर आहेत ना तेवढ्या मंदिरामध्ये जाईन आणि देवांना साकडं घालेन आणि सांगेन की माझ्या कृष्णाला लवकरात लवकर बरं करा म्हणून. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता दुष्यंत कृष्णासाठी वाटेल ते करायला तयार असतो. आणि तेव्हा इथे बाळजा म्हणते, मी कृष्णाचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, तुमच्याकडे काय पुरावा काय आहे? तेव्हा इथे आढळराव म्हणत असतो, माझ्याकडे पुरावा? अगं मी स्वतः तुला माझ्या डोळ्याने बघितलंय, पायपावरती पाय देऊन उभी राहिली होतीस ते, आणि तेवढं जरी मी दुष्यंतला सांगितलं ना तरीसुद्धा पुरेसं आहे, कळलं का? तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता बाळजा म्हणत असते, पण तो विश्वास ठेवेल का? तेव्हा आढळराव म्हणतो की तेच तर ना, तो विश्वास ठेवणार नाही म्हणून तर तुझी कारस्थानं दिवसेंदिवस वाढत चालली आहेत ना. पण तू काळजी करू नको, मी आहे ना, मी सांगेन दुष्यंतला की तू त्याच्या बायकोच्या जीवावरती उठलेस ते, मी देईन त्याला पुरावा. तेव्हा बाळजा म्हणत असते, तुम्ही कसले पुरावे देणार हो, तुम्हाला माहिती आहे ना माझ्याकडे काय पुरावा आहे ते, तुम्ही काय आणि कसं काय करून ठेवले ना त्या सगळ्याचे पुरावे आहेत माझ्याकडे, दाखवू का ते सगळ्यांना, काढू का ते बाहेर? तेव्हा आढळराव म्हणतो, आता तर तू ते पुरावे काढच, त्याने काय होणार आहे, तशीही तू गावामध्ये माझी बदनामी करून ठेवली आहेस, इथे दुष्यंतच्या नजरेत मला पाडलेस, अजून याच्यापेक्षा वाईट काय घडणार आहे, ते पुरावे तू आता बाहेर आणच. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता दुष्यंत हा बाहेर जात असताना, मंदिरामध्ये जात असताना एक आजी त्याला सापडतात. त्या म्हणतात की बाबा खूप भूक लागली रे.
काहीतरी खायला देशील का? तेव्हा इथे दुष्यंत आपल्या खिशातून पैसे काढतो आणि आजींना देत असतो. तेव्हा तो म्हणत असतो की आजी, माझ्या बायकोसाठी देवाजवळ प्रार्थना करा, ती हॉस्पिटलमध्ये आहे, ॲडमिट आहे, तिला बरं वाटू द्या. म्हणजे मला नका तुम्ही इथे पुण्य देऊ, माझ्या बायकोला द्या, तिला आता बरं होण्याची जास्त गरज आहे. तेव्हा आजी म्हणत असते, अरे बाबा, आधीच तू त्रासात आहेस, तुझ्याकडचे पैसे नको रे बाबा, एक काम कर, टेकडीजवळ एक मंदिर आहे, तिथे जा आणि तिथे जाऊन तू तुझ्या बायकोसाठी साकडं घाल, तुझ्या बायकोला लवकरात लवकर बरं वाटेल, काळजी करू नको. तेव्हा प्रेक्षकांनो, आढळराव आता बाळजाला म्हणत असतो, मी तुझ्या कुठल्याही धमकींना घाबरत नाही, जर माझ्या इथे मुलीला काही झालं ना तर तुला जिवंत सोडणार नाही, तिला बरं वाटेपर्यंत तू हॉस्पिटलमध्ये पाऊलसुद्धा ठेवायचं नाही, चल निघ निघ आताच्या आता म्हणालो ना, असं म्हणून आढळराव तिथून आता बाळजाला जायला सांगतो. तेवढ्यातच इथे बाळजा आता गाडीमधून घरी आलेली असते. रडायचं नाटक करते, कारण गावातले लोक कृष्णाच्या तब्येतीची चौकशी करण्यासाठी घराच्या बाहेर येऊन थांबलेले असतात. तेव्हा तिथे आता बाळजा आल्यानंतर रडायचं नाटक करते. सगळेजण म्हणतात, काय झालं हो आपल्या कृष्णाला, अशी कशी विचारी पडली, असा कसा तिचा अपघात झाला. तेव्हा प्रेक्षकांनो, गावातले माणसं आता रडत असतात, तिची विचारपूस करत असतात. तेव्हा बाळजा म्हणत असते, माझी कृष्णा, माझी सूनबाई, असा कसा तिचा अपघात झाला आम्हालाही नाही कळलं, अजून काही ती शुद्धीवरती आलेलीच नाही आहे. आणि तेव्हा प्रेक्षकांनो आलेली असतात आता सविता. सविता आल्यानंतर तिच्या कर्कश आवाजाने, इरिटेटिंग आवाजाने इतक्या जोर जोरात ती रडायची ॲक्टिंग करत असते. बाळजाचा चेहरा बघा, अगदी बघण्यासारखा झालाय. म्हणजे माणसाने किती वरडायचं तरी किती, आणि तो सुद्धा कर्कश आवाज. ती म्हणत असते, माझी कृष्णा, अगं कृष्णा कुठे आहेस तू, अशी कशी मला सोडून गेलीस गं कृष्णा, आता आमचं कसं होईल, तुझ्या पाठीमागे आमचं कसं होईल. सगळ्यांचं सगळं करायची कृष्णा, सगळ्यांची काळजी घ्यायची, आणि अचानक कशी गं आम्हाला तू सोडून गेलीस. असं प्रेक्षकांनो इथे आता सगळं काही सविता आता म्हणत असते. तेव्हा प्रेक्षकांनो सविता म्हणते, हे तर माझ्या कृष्णाचे आता चांगले दिवस आले होते, बिचारी नटून थटून इथे संक्रांतीला तयार होणार होती, छान गोडाधोडाचं खाणार होती आणि इथे मिरवणार होती, आणि अचानकपणे इथे अशी कशी आम्हाला सोडून गेली, पतंगासारखी हवेमध्ये अशी उडून कशी काय गेली, असं आता सविता म्हणत असते, रडायचं नाटक करत असते. तर इथे प्रेक्षकांनो एक माणूस आलेला असतो मंदिरामध्ये, त्याला गुरुजी सांगत असतात की तू काळजी करू नको, तू हातावरती दिवा घे आणि ह्या सगळ्या पायऱ्या आहेत ना त्या ढोपरावरती चढ. तुझ्यावरती आलेलं कितीही मोठं संकट असेल ना ते दूर झाल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा त्या ठिकाणी आता दुष्यंतसुद्धा आलेला असतो. दुष्यंत म्हणतो, गुरुजी हे व्रत तुम्ही जे यांना आता करायला सांगितलं ना ते व्रत मलासुद्धा करायचं आहे माझ्या बायकोसाठी, कृष्णासाठी. तिचा अपघात झाला आहे ना, ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, तिची कंडिशन खूपच जास्त क्रिटिकल आहे. मला आता माझ्या कृष्णासाठी हे व्रत करायचं आहे. प्लीज तुम्ही माझ्याही हातावरती दिवा द्या, मला माझ्या ढोपरावरती आता या सगळ्या पायऱ्या चढायच्या आहेत. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता तिथे असलेल्या एका बाईने आणि लहान मुलाने ऐकलेलं असतं की कृष्णाचा अपघात झाला आहे म्हणून. तो मुलगा आता ओरडतच सगळ्यांना सांगायला जातो की कृष्णाताईचा अपघात झाला, कृष्णाताईचा अपघात झाला. तेव्हा प्रेक्षकांनो, गावातल्या सगळ्या माणसांसाठी कृष्णा खूपच जास्त जवळची असते. त्यामुळे आता कृष्णाचा अपघात झाला म्हटल्यानंतर सगळ्यांना तिची काळजीही वाटतेच. तेवढ्यातच प्रेक्षकांनो, इथे आता सविता काही ऐकायला तयार नसते. बाळजा इरिटेट झालेली असते. ती म्हणत असते, काय चाललंय हिचं, एवढ्या जोरजोरात का बरं ही बोंबलतीये, हिला थोडं गप्प राहता येत नाही आहे का? तेव्हा सविता म्हणते, अहो काय करू मी आता सांगा ना, माझ्या मुलीच्या नंतर आम्ही जगू तरी कशी? माझी मुलगी घरादाराचं सगळं काही करत होती आणि आता तीच नाही म्हटल्यानंतर तिच्या पाठीमागे आम्ही कसे काय जगणार? तेव्हा इथे बाळजा म्हणत असते, ये ये सविता इकडे ये. आणि ती आता सविताला घेऊन बाजूला जाते आणि म्हणत असते, काय गं, काय चाललंय तुझं, इतक्या कर्कश आवाजामध्ये इतक्या जोरजोरात का बरं रडतीयस तू? काय मिळतंय काय तुला हे सगळं करून? हे बघ, बाद झाली हा तुझी ही नाटकं, गप्प बस तू आता, हे रडारडीची नाटकं माझ्यासमोर करू नको. तेव्हा इथे सविता म्हणत असते, बाळजाबाई अहो खोटी खोटी का होईना पण अस्व तर मला आता गाळावीच लागणार आहेत ना, कारण तशीही ती आता कृष्णा हॉस्पिटलमधून काही घरी येणार नाही आहे. ती आता कायमची वरती ढगात गेल्यानंतर मग आपल्याला काय मज्जाच मज्जा, बरोबर की नाही? म्हणून आता जरा ओरडून घेते, थोडं तरी नाटक मला जास्तीचं करावंच लागणार आहे. पण तुम्ही काळजी करू नका, तुमचं म्हणणं असेल तर मी आता जरा कमी आवाजात रडते. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता दुष्यंत व्रत करणार असतो. तेव्हा तो तिथे व्रताला उभा राहिलेला असताना त्या ठिकाणी आलेला असतो जयकांत. जयकांत म्हणत असतो, अरे भावा हे काय करतोयस तू, हे कठीण व्रत आहे, तुला जमणार आहे का? तेव्हा दुष्यंत म्हणत असतो, काही जरी झालं ना तरीसुद्धा मी माझ्या कृष्णासाठी वाटेल ते व्रत करायला तयार आहे. मी कुणाचं काही ऐकणार नाही आहे. ती इथे जगायलाच हवी आणि त्यासाठी मला त्रास झाला ना तरीसुद्धा चालेल. तेव्हा आता जयकांत ही गोष्ट लगेचच बाळजाला फोन करून सांगतो की टेकडीजवळच्या मंदिराजवळ इथे आता गावाबाहेरील जे मंदिर आहे त्या ठिकाणी दुष्यंत आलेला आहे आणि तो त्या कृष्णासाठी इथे आता कठीण व्रत करतोय. हातावरती दिवा घेऊन तो ढोपराने सगळ्या पायऱ्या चढणार आहे. तेव्हा बाळजा म्हणते, काय? अरे पण तू त्याला थांबव ना. जयकांत म्हणतो, मी त्याला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला पण तो काही ऐकत नाही आहे. तो कृष्णासाठी हे व्रत करायला तयारच झालेला आहे. तेव्हा प्रेक्षकांनो, ही गोष्ट आता अजिबातच बाळजाला आवडलेली नसते. ती म्हणत असते की थांब, आता काही करून मला इथे दुष्यंतला थांबवायलाच हवं. तेव्हा बाळजा म्हणत असते की ती मुलगी हॉस्पिटलमध्ये आहे तर हा एवढं मोठं कठीण व्रत करतोय. ती म्हणते, जयकांत आत्ताच्या आता दुष्यंतला फोन दे, मी बोलते त्याच्याबरोबर. तेव्हा जयकांत म्हणतो, दुष्यंत भावा, अरे काकींचा फोन आहे, तुझ्याजवळ बोलायचं आहे. तेव्हा दुष्यंत म्हणतो, आता नाही, मी आईजवळ नंतर बोलेन, आता मला कृष्णासाठी हे महत्त्वाचं व्रत करायचं आहे, गुरुजी चला. तेव्हा प्रेक्षकांनो, बाळजा म्हणत असते की पहिल्यांदा असं घडलंय की इथे दुष्यंताने तिच्यासाठी माझा फोन नाही घेतलाय, मलाच आता काहीतरी करायला हवं. तेव्हा प्रेक्षकांनो, बाळजा लगेचच इथे पूजाला बोलवते आणि म्हणते, एक काम कर, तुझ्या आईला घेऊन गावाबाहेरील टेकडीजवळच्या मंदिरामध्ये जा. तिथे दुष्यंत कृष्णासाठी खूप मोठं कठीण व्रत करतोय, त्याला ते व्रत करण्यापासून तुला अडवायचं आहे, कळलं का? त्यानंतर प्रेक्षकांनो, पूजा आपल्या आईला घेऊन जायला तयार होते. तर इथे गावातले सगळे लोक आलेले असतात कृष्णाला हॉस्पिटलमध्ये भेटण्यासाठी. ते म्हणत असतात की कृष्णा आजारी आहे ना, तिचा अपघात झाला आम्हाला कळलं, आम्ही तिच्यासाठी ना घरून हे डबे घेऊन आलो आहे. तिला माझ्या हातची चटणी भाकरी आवडते ना, चटणी भाकरी घेऊन आले. कृष्णाताईला खरवस आवडतं ना, म्हणून मी आमच्या गाईचा खरवस घेऊन आले, तुम्ही प्लीज तिला द्या हां, तिला लवकरात लवकर बरं वाटू द्या. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता आढळराव म्हणत असतो की तुम्ही सगळेजण इथे कृष्णासाठी आलात त्यासाठी धन्यवाद, पण मी तुमच्याजवळ खोटं बोलणार नाही, कारण तुम्ही तिची जवळची माणसं आहात. आपल्या कृष्णाची कंडिशन अजूनही क्रिटिकल आहे, ती पूर्णपणे बरी झालेली नाही आहे, पण ती तुमच्या आशीर्वादाने लवकरच बरी होईल. आता फक्त तुम्ही एक काम करा, इथे आता तुम्ही थंडीमध्ये थांबू नका, तुम्ही घरी जा, आराम करा. कृष्णा बरी झाल्यानंतर मी स्वतः तुम्हाला सगळ्यांना फोन करून सांगेन की ती आता शुद्धीवरती आले म्हणून. तुम्ही तिच्यासाठी हे डबे घेऊन आलात, एवढं प्रेम दिलं त्यासाठी खरंच thank you. आणि तेव्हा आढळराव म्हणत असतो की कृष्णा, कोण म्हणेल तू गरीब घरातली मुलगी आहेस, अगं तू तर सगळ्यात श्रीमंत आहेस, कारण तू एवढी सगळी माणसं जोडून ठेवलेली आहेस, असं प्रेक्षकांनो आढळराव आता म्हणत असतो. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता दुष्यंतने हातावरती दिवा घेतलेला असतो आणि तो ढोपराने एक एक पायरी आता चढत असतो. फक्त त्याची एकच इच्छा असते की कृष्णाने लवकरात लवकर शुद्धीवरती यावं, तिने डोळे उघडावे.
तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आढळराव आता कृष्णाच्या वॉर्डमध्ये आलेला असतो. तेव्हा बघतो तर काय, कृष्णा इथे जोरजोरात श्वास घ्यायला लागलेले असते. तेव्हा आढळराव म्हणत असतो की ए कृष्णा, अगं काय होतंय तुला? डॉक्टर लवकर इकडे या डॉक्टर, असं म्हणून आता आढळराव जोरजोरात डॉक्टरांना आवाज देऊन बोलावून घेतो. तर दुष्यंत इथे आपल्या कृष्णाचा जीव वाचवण्यासाठी स्वतःच्या जीवाचा विचार करत नाही. स्वतःच्या जीवाची बाजी लावत तो इथे आता एक एक करून पायरी आपल्या ढोपराने चढत असतो. गावकरीसुद्धा आता दुष्यंतची मदत करायला आलेले असतात. ते आता रस्त्यामध्ये येणारा खडा काटा आपल्या हाताने बाजूला करत असतात आणि इथे कपड्यांची एक एक घडी करून दुष्यंतच्या पायाखाली टाकण्याचा प्रयत्न करत असतात. पण इथे दुष्यंत काही थांबत नाही. तो शेवटपर्यंत आता प्रयत्न करतच असतो. त्याला काही करून आता कृष्णाला वाचवायचं आहे, त्याच्यामुळे कृष्णाचा जीव धोक्यात आहे असं त्याला आता वाटत असतं. जेव्हा इथे दुष्यंत आता ढोपराने पायऱ्या चढत असतो, त्याच्या पायाचं रक्त आता खाली त्या पायऱ्यांनासुद्धा लागलेलं असतं. अशी कंडिशन इथे आता दुष्यंतची झालेली असते. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता आढळरावांनी डॉक्टरांना बोलवल्यानंतर डॉक्टर लगेचच त्या ठिकाणी आता धावत पळत येतात. इथे आता कृष्णा जोरजोरात श्वास घ्यायला लागलेली असते, कारण ती शुद्धीवरती येत असते. तिने डोळेसुद्धा उघडलेले असतात प्रेक्षकांनो, आणि ही गोष्ट आता डॉक्टरांच्या लक्षात आलेली असते. तर कुठे ना कुठेतरी दुष्यंतच्या प्रयत्नांमुळे कृष्णा आता शुद्धीवरती आलेली असते. तर प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये आपण बघूया. इथे आता कृष्णा शुद्धीवरती आलेली असते तेव्हा लगेचच आढळराव फोन करून सगळ्यांना सांगतो की लवकरात लवकर इकडे या. तो कृष्णाला इथे आता शुद्धीवरती आलेलं बघून पहिला फोन तो दुष्यंतला करतो आणि म्हणतो की आपली कृष्णा शुद्धीवरती आली, लवकर तिला भेटायला ये. तेव्हा दुष्यंत देवी आईला म्हणत असतो की देवा, तुझे खूप उपकार झाले की मी इथे हे कठीण व्रत केलं, पण तुमच्यामुळे माझी बायको शुद्धीवरती आलेली आहे. तेव्हा इथे कृष्णा शुद्धीवरती आले हे बघून आढळरावला खूपच जास्त आनंद झालेला असतो. त्याने इथे घाईघाईने सगळ्यांना फोन करून सांगितलेलं असतं की कृष्णा शुद्धीवरती आलेली आहे. आणि त्यामुळे प्रेक्षकांनो, सगळ्यात आधी दुष्यंत धावत पळत कृष्णाजवळ येतो आणि म्हणतो, कृष्णा शुद्धीवरती आलीस? आणि तो तिचा हात आपल्या हातामध्ये घेतो. तेव्हा कृष्णा त्याच्यावरती रागवलेली असते. ती आपला हात इथे दुष्यंतच्या हातातून सोडवते आणि ती त्याच्याकडे बघतसुद्धा नाही, ती दुसरीकडे बघायला लागते. इतका राग तिला आता दुष्यंतचा आलेला असतो.